कर्नाटक चित्रपटसृष्टीतून सर्वांनाच हादरवून सोडणारी बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध कन्नड अभिनेता आणि निर्माता दर्शन थुगुदीपा याला पोलिसांनी हत्येच्या आरोपाखाली ताब्यात घेतले आहे. इतकेच नाही तर त्याची मैत्रीण पवित्रा गौडा हिलाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दर्शनवर रेणुका स्वामी हत्या प्रकरणाशी संबंध असल्याचा आरोप आहे. संपूर्ण तपशील दर्शनला त्याच्या म्हैसूर येथील फार्महाऊसवरून अटक करण्यात आली असून त्याची मैत्रीण पवित्रा हिला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी एकूण दहा जणांना अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान एका आरोपीने साऊथ सुपरस्टार दर्शनचे नाव घेतल्याची माहिती समोर आली असून त्या आधारे दर्शनला अटक करण्यात आली आहे. अहवालानुसार रेणुका स्वामी नावाच्या माणसाचा मृतदेह नऊ जून रोजी कामाक्षी पाल्याजवळील नाल्यात आढळून आला होता. ही व्यक्ती मेडिकल स्टोअरमध्ये कामाला असून नुकतेच लग्न झाले होते. कामाक्षी पाल्यामध्ये आधी त्याचे अपहरण करून नंतर त्याची हत्या करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. त्याने अभिनेत्री पवित्रा गौडा यांच्या विरोधात अनेक अपमानास्पद पोस्ट केल्या होत्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून अभिनेत्री पवित्रा गौडा यांना अश्लील संदेश पाठवत होता. म्हणजे कुठेतरी बदलापोटी ही हत्या झाली ही माहिती समोर येत आहे. दर्शन थुगुदीपा हे इंडस्ट्रीतील एक मोठे नाव आहे. दोन हजार सहा मध्ये त्यांनी स्वतःचे प्रोडक्शन हाऊसही सुरू केले. अनेक मोठे चित्रपट त्यांच्या नावावर आहेत. अभिनेता दर्शन थुगुदीपा दोन हजार तेवीस मध्ये रिलीज झालेल्या काटेरा या चित्रपटात दिसला होता. याआधीही त्याच्या नावावर अनेक वाद झाले आहेत, ज्यात मारहाणीचे काही आरोपही आहेत. या घटनेमुळे चित्रपटसृष्टी हादरली आहे.